नमस्कार बालमित्र हो, मी Swarda khedekar, मी शिक्षिका आहे. 49 बी मनपा रामवाडी येथीलच्या शाळेमध्ये शिकवत आहे. मी आज तुम्हाला परिसर अभ्यास 2 यामधील नकाशा आणि खुणा हा पाठ शिकवणार आहे. मुलांनो, तुम्ही कसे आहात? आणि दुसरं एक, तुम्ही आता सध्या सगळ्यांनी एक काम करायचं, आपण काय करायचंय, आपल्या आजूबाजूला पाहायला सुरुवात करायची. काय दिसतंय रे आपल्या आजूबाजूला? आता तुम्ही तर वर्गातच आहात. वर्गात आहे म्हटल्यावर भिंती दिसणारे, फळा दिसणारे, पण नाही, मी वर्ग नाही पाहायला सांगितलं तुम्हाला. मी तुम्हाला सांगते, चला मुलांनो बाहेर पहा जरा. आपल्या वर्गाच्या पलीकडे, आपल्या शाळेच्या पलीकडे काहीतरी गोष्टी आहेत, त्या पाहायला जायचंय आपल्याला. बघा तर मग आपल्या शाळेच्या वर्गाच्या पुढे काय आहे? मैदान आहे, रस्ता आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या इमारती आहेत. मग आता हे पाहत असताना तुम्हाला दिसतंय की याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला थोडा वेळ देते, विचार करा आणि एक मोठी यादी तयार करायची आहे तुम्हाला की आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरात काय पाहतो आहे ते. आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असं डोंगर पाहतो, डोंगर पाहतो आहे, किंवा आपण नदी पाहतो, वेगवेगळ्या प्रकारचे गवतही पाहतो. मग अशाच प्रकारे अजून बघा काय पाहतो. हा, ही काय आहे रे? काय दिसत आहे तुम्हाला? ही आहे पाण्याची टाकी. हे आहे झाड. काय आहे हे? झाड आहे. त्यानंतर ही आहे विहीर. हे आहे एक घर. आणि हे काय आहे रे? ही आहे तुमची आवडती शाळा, बरोबर आहे ना? मग आता ह्या आपल्याला दिसणाऱ्या, आपल्या स्क्रीनवर दिसणाऱ्या, मला असं वाटतंय 8 एक वस्तू आहेत. पण या वस्तूंमध्ये म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये काही गोष्टी ह्या मानवनिर्मित आहे, तर काही गोष्टी ह्या निसर्ग निर्मित आहे. यातल्या काही गोष्टी मानवाने स्वतः तयार केलेल्या आहेत, तर काही गोष्टी निसर्गाने तयार केलेल्या आहेत. आता आपण त्याची जर वर्गवारी केली तर निसर्गात तयार केलेल्या वस्तू कोणत्या येतील? तर निसर्गामध्ये आपल्याला येईल डोंगर, बरोबर आहे. हा डोंगर निसर्गात तयार झालेला आहे. नदी सुद्धा निसर्गाने म्हणजे तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण काय म्हणू शकतो अजून? झाड, बरोबर. झाड सुद्धा निसर्गामध्येच तयार झालेलं आहे. आणि इथं असणार हे गवत, गवत सुद्धा निसर्गामध्येच आहे. पण आता हे जे आहे ते निसर्ग निर्मित वस्तू आहे. पण आता आपण विचार करूया, मानवाने यातल्या काय गोष्टी तयार केल्यात? बरोबर, मानवाने विहीर तयार केली, घर तयार केलंय, ही आपली शाळा सुद्धा कुणीतरी बांधलेलीच आहे. आणि ही पाण्याची टाकी सुद्धा कुणीतरी बांधलेलीच आहे, म्हणजे मानवानेच तयार केलेली आहे. आता आपल्या परिसरात, आपल्या शाळेच्या जवळ असणाऱ्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये निसर्गाने तयार केलेल्या काही गोष्टी आणि मानवाने निर्माण केलेल्या गोष्टी असे तर तुम्ही दोन भागांनी वर्गीकरण केलंच आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मानवनिर्मित गोष्ट तयार करताना आपण नैसर्गिक साधन संपत्तीचाच वापर करून वस्तू तयार करू शकतो. उदाहरणार्थ आपण झाडापासूनच खुर्ची, टेबल, बाके, फर्निचर बनवू शकतो. मग यामध्ये आपण नैसर्गिक साधन संपत्ती म्हणजे झाडाचाच उपयोग केलेला आहे. म्हणजेच मानवनिर्मित वस्तूमध्ये सुद्धा नैसर्गिक साधन संपत्तीचाच वापर केला जातो. आता आपण जरा वेगळी गंमत पाहणार आहे. सगळ्यांनी डोळे झाकायचे. झाकले डोळे? हा, एकमेकांकडे पाहायचं नाही, कुणीही मध्ये डोळे उघडून पाहायचं नाहीये. आणि काय करायचंय माहितीये? सगळ्यांनी डोळे बंद केल्यानंतर सगळ्यात प्रथम आपलं घर आठवायचंय. काय आठवताय तुम्ही? बरोबर, घर आठवायचंय. आणि त्या घरानंतर तुम्ही आपली शाळा आठवायची. आठवली? आता बघा बरं का, काहींचं घर आणि शाळा हे अंतर खूपच कमी असेल आणि काहींचं असं असणार आहे की घर आणि शाळा अंतर खूप जास्त असणार आहे. पण आता हे दोन अंतर असताना सगळ्यात प्रथम लक्षात ठेवायचे आपण की हे शाळा आणि घर यामध्ये जे काही रस्ते आहेत, वेगवेगळ्या इमारती आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्याच नाहीशा झाल्यात, काहीच नाहीये. फक्त शाळा आणि घर, याच्यामध्ये कोणताच रस्ता नाहीये, कोणतीच इमारत नाहीये किंवा कोणताही प्रकारचं देऊळ, झाड असं काहीच नाहीये. तर तुम्हाला शाळा आणि रस्ता यामध्ये जाण्याचा मार्ग लक्षात येईल का?
बघा जरा विचार करून, येईल का रे असं? बरोबर आहे, जमणार नाही. आपण लक्षात कसं ठेवतो की देवळाच्या पलीकडून शाळेत जायचंय किंवा रस्ता ओलांडून शाळेत जायचंय किंवा ह्या इमारतीच्या जवळ शाळा आहे. पण जर ह्या इमारतीच नसती, रस्ताच नसेल तर आपल्याला काहीच लक्षात येणार नाही. आता ह्या पुढील चित्रामध्ये बघा काय आहे. त्या चित्रामध्ये एक गावाचं चित्र दिलेलं आहे. या गावाच्या चित्रामध्ये आपल्याला दिसतोय की एक मध्यवर्ती बाजार आहे, एक शाळा आहे, एक पोस्ट ऑफिस आहे, एक जिल्हा हॉस्पिटल आहे, पोलीस चौकी आहे. या वेगवेगळ्या गोष्टी आपल्या शाळा गावांमध्ये असतात. इथे एक शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी इथे दिसतात. पण आता आपण विचार केला, इथे एक अशाच प्रकारचं घर गाव आपलंही असतं. आता घरांच्या रचना सगळ्यांच्या वेगवेगळ्या असतात, पण अशा प्रकारचं एक गाव आपल्याकडे असतं. मग आता इथे प्रश्न विचारलाय, या चित्रामध्ये अंजूचे घर व शाळेचा परिसर दिलेला आहे. मग या चित्राच्या आधारे आपल्याला काही कृती करायची. चला बरं आपण शोधूया अंजूचे घर कुठे आहे. शोधा शोधा, लवकर शोधा. मुलांना सांगा बरं कुठे आहे अंजूचं घर? हा बरोबर, अंजूचे घर इथे आहे. अंजूचे घर दिसले का तुम्हाला? बरोबर. आता मला सांगा, अंजूचं घर दिसलंय, आता अंजूच्या मैत्रिणीचे घर कुठे आहे? अरे वा, इथेच, बरोबर. अंजूच्या शाळा कुठे आहे ती शोधायची आपल्याला. आता पूर्ण गावाचा फेरफटका मारायचा आहे. आता अंजूची शाळा, बरोबर, ही आहे अंजूची शाळा. आता आपण अंजूची शाळा आणि अंजूचे घर पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की अंजूच्या घरापासून शाळेपर्यंतचा जर मार्ग आपल्याला शोधायचा म्हटलं तर वेगवेगळ्या प्रकारचे 2-3 रस्ते आपल्याला शोधू शकतात. आता आपण तो शोधून दाखवणार आहे की अंजूच्या घरापासून आपण कसं जाऊ शकतो अंजूच्या शाळेपर्यंत. आपण काय करणार, अंजूच्या घरावरून निघाल्यानंतर या वडाच्या झाडापासून पुढे पुढे जात राहणार, पोलीस चौकीपासून पुढे जाणार आणि बरोबर शाळेमध्ये जाणार. अशा प्रकारे अंजू जाऊ शकते. त्याचबरोबर अंजूला मध्ये मध्ये सुद्धा खूप रस्ते लागतायत. अंजू असंही जाऊ शकते. अंजू उद्यानाच्या जवळून खेळत खेळत नंतर सुद्धा शाळेत जाऊ शकते. म्हणजे अंजूच्या शाळेपासून घरापर्यंत आणि घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी तिला एक दोन वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग शोधू शकतात. मग आता हे मार्ग जे आहेत ते जाताना त्याला कधी मोठा रस्ता, लहान रस्ता, मुख्य रस्ता, दोन्ही बाजूला वेगवेगळ्या गोष्टी अशा अनेक लागू शकतात. लहान रस्त्याने जाताना त्या बाजूच्या आजूबाजूला ज्या गोष्टी आहेत, ठिकाणं आहेत, त्या पाहायच्या आहेत आपल्याला. वेगवेगळ्या दिशांनी तिथे कसं जातात, कसं येतात हे आपण शोधू शकतो. आता अंजूचे घर आणि परिसर छोट्या आकारात आपण इथे दिलेले आहेत. या चित्रात खरोखरची झाडे दिलेत. हे बघा, इथे खरोखरचं झाड आहे, इथे खरोखरचं झाड आहे.
तसंच इथे काही इमारती पण दिल्यात. म्हणजे आता ही पोस्ट ऑफिसची इमारत आहे, बरोबर आहे. इथं पोस्ट ऑफिसची गाडी सुद्धा दिलेली आहे आणि इथे एक तर आपल्याला अँब्युलन्स सुद्धा दाखवलेली आहे. इथं तर एक पोलीस व्हॅन सुद्धा दाखवलेली आहे. म्हणजे ह्या नकाशामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दाखवलेल्या आहेत. या चित्राला आपण आहे ना, ह्या चित्रात अनेक गोष्टी दाखवल्या आहेत, पण परिसरातील काही गोष्टी या चित्रात आलेल्या नाही हे लक्षात घ्या. या चित्राला काय म्हणतात माहितीये तुम्हाला? या चित्राला आराखडा असे म्हणतात. काय म्हणतात रे मुलांनो ह्या चित्राला? बरोबर, या चित्राला म्हणतायत आराखडा. आता आपण पुढे पाहूया. आता आपण मगाशी जी आराखडा चित्र होतं त्याच्यावर पाहिलं होतं, त्याच्यामध्ये खरोखरचे घरांसारखे चित्र दिलं होतं. आता जे मी दाखवते ते आराखडा आहे, यामध्ये सुद्धा तेच सगळं आहे जे आत्ताच्या एका चित्रामध्ये होते. जे ह्या चित्रात होतं बघा बरं का, ह्या चित्रात जे होतं तेच सगळं ह्या चित्रात सुद्धा आहे, परंतु यामध्ये आणि त्यामध्ये खूप सारा फरक आहे. त्यामध्ये अंजूची शाळा ही बरोबर शाळेसारखी शाळा होती, घर हे घरासारखं होतं आणि झाडे सुद्धा झाडांसारखी होते. परंतु इथे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या आणि खुणा त्या घरांसाठी, शाळांसाठी, जिल्हा रुग्णालयासाठी, हॉटेलसाठी अशा दिलेल्या आहेत. मग घरासाठी काही विशिष्टच खुणा आराखड्यामध्ये आलेल्या आहेत. मग आपण फक्त असाच आराखडा दिला तर आपल्याला काही कळेल का? तर तसं काही कळणार नाही, कारण इथे सगळेच चौकोन आहेत. अंजूची शाळा पण चौकोनी, बस स्टॉप पण चौकोनी किंवा उद्यान पण चौकोनी. तर ह्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला कळायला थोड्या अवघड जातात. तरीही तुम्ही घरी याच्याविषयी थोडासा अभ्यास करायचा आहे की याच्यामध्ये किती कलर आलेत, किती झाडं आलेत, किती खुणा दिल्यात. आता बघा बरं का पुढच्या याच्यामध्ये, हा आताही पुन्हा परत तशाच प्रकारचा आराखडा दिलाय, पण हा आराखडा खूप वेगळा आहे. या आराखड्यामध्ये तयार करताना काय काय करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी दिल्यात. म्हणजेच विविध खुणा आणि विविध रंगांचा वापर केलाय. या आराखडा नकाशा तयार करण्यासाठी दिशा दिलेल्या आहेत. प्रत्येक नकाशामध्ये हे खूप महत्वाचं आहे की प्रत्येक नकाशामध्ये आपल्याला नकाशामधली दिशा दाखवणं गरजेचं असतं. याच्यामध्ये कोणताही तुम्ही नकाशा देत असताना, आराखडा देत असताना त्याच्यामध्ये आपल्याला दिशा दाखवणं गरजेचंच असतं. त्यानंतर त्या नकाशामध्ये सूची म्हणजे आपण कोणते चित्र कशासाठी वापरत आहोत, कोणते चित्र कशासाठी वापरत आहोत याविषयीची माहिती आपल्याला त्या नकाशाच्या बाजूला जोडावी लागते, त्याला म्हणतात सूची. म्हणजे जर मी झाड हे असं काढणार असेल तर ते झाडाचं एक चित्र मला दाखवून त्याच्याजवळ त्याला झाड म्हणतात हे सूचीमध्ये देणं गरजेचं आहे. म्हणजे मी हे अंजूचं घर हे अशा प्रकारे दाखवणार असणार किंवा कोणाचंही घर असं दाखवत असणार तर ते घराचं चित्र मला माझ्या सूचीमध्ये दाखवता आलं पाहिजे आणि त्याला कोणता रंग वापरणार आहे तेही सांगणं गरजेचं आहे. आईस्क्रीमचं दुकान आहे, त्याला मी उलटा त्रिकोण घेतलाय, ते आईस्क्रीमचं दुकान नंतर फक्त त्रिकोण दिला तरी लक्षात येईल की ते त्रिकोण आहे. त्याचबरोबर कोणत्याही नकाशामध्ये प्रमाण आता आपण देऊ शकत नाही की घरापासून अंजूची शाळा 5 किलोमीटर आहे तर नकाशामध्ये आपण 5 किलोमीटर काढू शकत नाही, त्याऐवजी प्रमाण वापरावं लागतं. ते प्रमाणही आपल्याला नकाशामध्ये देणं गरजेचं आहे. मग आता इथे आपण नकाशाविषयी बोलतोच आहे, तर अंजूचं घर आणि परिसरातील नकाशा आपण आता पाहिला, त्याच्यामध्ये आपण पहा की तो नकाशा आधी दिलेला नकाशा आणि याच्यामध्ये बऱ्या प्रमाणे आपल्याला त्याविषयी माहिती मिळते. आता आपण फक्त आराखडा आणि नकाशा याचे विचार करतोय, पण तुम्हाला माहिती आहे का नकाशा याचा इतिहास खूप मोठा आहे. नकाशाची गरज खूप दिवसापूर्वीच लागली, खूप वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेस गुहेमध्ये माणूस राहत होता त्यावेळेसपासून गुहेमध्ये राहत असताना सुद्धा त्याला वेगवेगळ्या दिशा समजण्यासाठी, कुठे कोणत्या गोष्टी आहेत हे कळण्यासाठी तो छोटे छोटे नकाशा काढून घेण्याचा प्रयत्न करत होता. अनेक गुहांमध्ये नकाशे सापडलेले आहेत. पूर्वीच्या काळी युद्धांसाठी किंवा वेगवेगळ्या चढाई करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी वेगवेगळ्या नकाशांचे वापर केले जायचे. इजिप्तमध्ये जुन्या जुने नकाशे सापडतात. आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातले सुद्धा अनेक नकाशे सापडलेले आहेत. या नकाशांचा वापर करून व्यापार करणं, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं येणं ह्या गोष्टी करत होते. इंग्रजांनी सुद्धा व्यापार करण्यासाठी सर्वात आधी भारताचा नकाशा आपल्या ताब्यात घेऊन त्या नकाशानुसार कुठून एंट्री करायची, कुठून जायचंय, कसं यायचंय याविषयीची माहिती घेतली होती आणि त्या नकाशाचा विचार करूनच कोणत्या ठिकाणी आपल्या वसाहती असाव्यात याविषयीचा विचार करून वसाहती स्थापन केल्या होत्या. आता आपण एक जुना नकाशा पाहणार आहोत. हा आहे मेसोपोटिया नावाच्या एका ठिकाणचा नकाशा. हा 5000 पूर्वीचा नकाशा आहे आणि हा आहे या एका दगडी याच्यावरचा. आता हा दगडावरचा नकाशा आहे आणि याच्यामध्ये सुद्धा छोट्या प्रमाणात त्यांनी रस्ते वगैरे दाखवलेले आहे.
पूर्वीचे नकाशे हे चामड्यावर काढलेले नकाशे आहेत, कापडांवर काढलेले आहेत, प्राण्यांच्या कातडीवर काढलेले नकाशे सुद्धा आहेत. म्हणजे या नकाशांचा वापर करत असतानाच लोकांनी नकाशाचा वापर करूनही ते आपल्या प्रगतीचा विचार केलेला आहे. आता आपण सुरुवातीला जसं पाहिलं की मानवनिर्मित घटक आणि नैसर्गिक घटक, मग ह्या दोघांचा विचार करत असताना त्या दोन्हीही खुणांचा वापर आपण शिकलो. मग आता ह्या खुणा वापरून का करायचा आहे? कारण आपण प्रत्येक गोष्ट त्या नकाशावर दाखवू शकत नाही, म्हणून आपण त्या खुणांचा वापर करतोय. आता बघा, मी तुम्हाला नकाशा काढत असताना काय वापरू नये किंवा काय काढू नये याविषयीची थोडी माहिती सांगणार आहे. नकाशा वापरत असताना हलणाऱ्या गोष्टी म्हणजे माणूस, प्राणी, झाडे, माणूस, प्राणी, वाहने यांचा उपयोग केला जाऊ नये. रस्ता, नदी, लोहमार्ग हे ज्या परिसरात जसे असतील तसेच द्यावेत. परत काही गोष्टी आहेत, तुम्ही नकाशाच्या खुणा ज्या आराखड्याच्या बाजूला लिहिता त्याचे अर्थही त्याच्या पुढे लिहिणे फार गरजेचं आहे. म्हणजे आपण हा झाड लिहितोय त्याच्या पुढे त्याला झाडच म्हणणार आहे. ही पोलीस चौकीसाठी खूण केली म्हणजे त्याला पोलीस वसाहतच म्हणणार आहे, हे दाखवणं गरजेचंच आहे. आणि प्रत्येक वेळेस त्याला आपली दिशा दाखवणे सुद्धा गरजेचंच आहे. आता आपण थोडंसं डोकं वापरायचंय की ह्या तन्वीने घर, आता आपल्या वर्गातली जी तन्वी आहे तिने घराचा एक नकाशा काढलाय, पण ह्या नकाशामध्ये खूप साऱ्या चुका केल्या. आता सगळ्यांनी पाहायचंय काय काय चुका केल्या तिने घर काढत असताना किंवा तिथं परिसर काढत असताना. सांगा बरं, जरा लक्ष देऊन पहा बरं काय येते. हा, बरोबर, आपल्या कोणत्याही नकाशामध्ये माणसाचं चित्र नसतं. बरोबर, खूप छान. अजून हा, प्राण्याचं सुद्धा चित्र नसतं. तिने कुत्रा सुद्धा काढलाय, कुत्रा कायमस्वरूपी राहील का रे तिच्या घराजवळ? नाही. त्यामुळे कधीही नकाशा काढत असताना हालचाल करणाऱ्या वस्तू, प्राणी, गाडी यांचं चित्र काढायचं नाही. बरोबर आहे, इथे गाडीचं सुद्धा चित्र दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. त्याचबरोबर सूचीमध्ये सुद्धा एकाच प्रकारचे खुणा जास्तीत जास्त प्रमाणात देऊ नये. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या खुणा आणि रंग यांचा वापर करायला हवा. काय होतं की आपण एकाच प्रकारचे जर सारख्या सारख्या प्रकारच्या जर खुणा दिल्या तर त्यामध्ये गोंधळ होऊ शकतो. आता इथं कलर रंग वेगळे दिलेले आहेत त्यामुळे कळू शकतो आणि सूचीमध्ये सुद्धा त्याचा विचार केलेला आहे त्यामुळे कळू शकतो. परंतु आपण आता हे पण ऑफिस दिलेलं आहे आणि हे पण ऑफिस दिलेलं आहे, पण कशाचं ऑफिस आहे याविषयीची काहीही माहिती नाही. इथे पण बाजार दिलाय, इथे पण बाजार दिलाय. आता हे दोन्ही प्रकारचे बाजार, मग कोणता मध्यवर्ती म्हणजे कोणता कशाचा बाजार आहे याविषयीची काहीही माहिती कळत नाही. म्हणून तुम्ही देत असताना, माहिती देत असताना किंवा नकाशा काढत असताना सूचीमध्ये वेगवेगळ्या चित्रांचा, वेगवेगळ्या खुणांचा वापर करत जा. त्याचा उपयोग काय होऊ शकतो की तुम्हाला नकाशा वाचन करणं किंवा नकाशा समजणं फार सोपं जाऊ शकतं. आता आपण पाहूया एक दुसरा नकाशा. हा, ओळखा रे, हा नकाशा कशाचा आहे? हा, बरोबर, हा आपल्या राज्याचा म्हणजेच महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे. आपल्या महाराष्ट्राला ऐतिहासिक पार्श्वभूमी मिळालेली आहे. महाराष्ट्रात अनेक जलदुर्ग, सागरी किल्ले, गिरिदुर्ग, डोंगरी किल्ले, भुईकोट किल्ले, मैदानी किल्ले असे अनेक किल्ले भेटलेले आहे. असे किल्ले असलेल्या जिल्ह्यांची नावं सांगू शकाल का तुम्ही? आता बघा बरं का, इथल्या सूचीमध्ये आपल्याला किल्ल्यांचं चित्र दिलेलं आहे. दिलंय की नाही? किल्ल्यासाठी हे चित्र दिलेलं आहे. मग आता असं चित्र असलेले वेगवेगळे जिल्हे शोधायचे. आता बघा बरं का, मला दिसला, कोण दाखवेल? बरोबर, इथं आहे सिंहगड, बरोबर. हा, अजून तुम्हाला कुठे दिसतोय का? बरोबर, सगळ्यांना सगळ्यात आधी दिसणारा किल्ला शिवनेरी दिसला की नाही? हा, मग आता शिवनेरी किल्ला बरोबर पुणे जिल्ह्यात आहे. आपल्याला काय सांगायचंय? किल्ले पण सांगायचे आणि जिल्ह्यांची नावही सांगायचे. पन्हाळा, बरोबर, व्हेरी गुड. अजून नळदुर्ग, धारूर. अजून कुठे सांगाल तुम्ही किल्ले? अरे वा, मुल्हेर. अजून खूप सारे किल्ले आहेत. हो हो, बरोबर, गाविलगड, छान. उंदेरी आणि खांदेरी. बघा, म्हणजे आपण एकच चिन्ह देऊन जर लक्षात ठेवलं की आता किल्ल्यांना हे चित्र आहे, तर आपल्याला पटकन नकाशा वाचन करणं सोपं जातं. आता आपण फक्त किल्ले पाहत होतो, पण किल्ले कितीतरी आहेत ते सगळेच. आता इथे रायगड आहे, जंजीर आहे, बरोबर, जयगड आहे, वेगवेगळे राजगड आहे, रायगड आहे, बरोबर. आता मी दुसरा प्रश्न विचारते. गरम पाण्याचे झरे आता इथे दिलाय हा सूचीमध्ये, बरोबर आहे. हा, आता तो शोधायचा आहे, कुठे सापडेल बरं? सगळ्यांनी जरा चांगलं निरीक्षण करा. हो, खूप छान, वज्रेश्वरी सर्वे, हा उन्हेवर, खूप छान. म्हणजे आपल्याला कितीही छोटी सूचीमध्ये दिलेला असेल तर आपण झटपट नकाशा वाचन करू शकतो. आता याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग म्हणजे सरळ रेषा दिलेल्या आहेत दोन, ते आपल्याला पूर्ण याच्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय महामार्ग हे अशा प्रकारचे दिसत आहेत. म्हणजे आपल्याला जर एकदा व्यवस्थित आराखडा समजला, नकाशा समजला तर आपण त्यानुसार नकाशे काढू शकतो. त्याचबरोबर एखादा कोणत्याही प्रकारचा आपल्याला नकाशा दिला तर आपण तो नकाशा वाचूही शकतो. आता अजून कोणतं पाहताय? बरोबर, आपण पाहूया विमान वाहतूक केंद्र कुठे कुठे दिसतंय. चला पाहूया विमान वाहतूक केंद्र. बरोबर, इथे एक आहे. अजून बरोबर, म्हणजे बघा मुंबई इथे दिसत आहे, बरोबर आहे. खूप छान. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात आलंय की आपण नकाशावरून नकाशात भरलेली सगळी माहिती ओळखू शकतो. तर मुलांनो, आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे नकाशे शिकलोय. मी तुम्हाला एक स्वाध्याय देणार आहे. आपण काय करायचंय, घरी जाताना आज आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी पाहायच्यात आणि उद्या येत असताना घरापासून बरोबर शाळेपर्यंत ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याचा विचार करायचा आहे. सूचीमध्ये त्याचे छोटे छोटे आकार तयार करायचे आणि त्या आकारांचा विचार करून परत एक आराखडा तयार करायचा आहे. आराखडा बरोबर आणि त्यानंतर एक नकाशा काढून आणायचा आहे. तुमच्या स्वतःच्या घरापासून आपल्या शाळेपर्यंतचा नकाशा तुम्ही काढायचा आहे. पण आता मला सांगा, त्याच्यामध्ये तुम्ही घर, उडणारा कावळा किंवा मोटरसायकल हे काढणार का? बरोबर, ते नाहीच काढणार तुम्ही. आता तुम्ही फक्त काय काढणार आहे, इमारती, झाडे, रस्ते, गल्ल्या, देऊळ या गोष्टी तुम्ही त्या नकाशामध्ये काढायच्या आहेत. चला तर मग समजले ना तुम्हाला? मुलांनो, आपण आता जो नकाशा पाहिलाय तो तुम्हाला समजलेलाच आहे. आता मला तुम्हाला जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय तुम्ही मस्त वहीमध्ये करून आणायचा आहे. वेगवेगळ्या रंगांचा वापर करायचा आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आकारांचा सुद्धा वापर करायचा आहे आणि त्या आकारांचा, रंगांचा विविध अशा पद्धतीने केलेला नकाशा मला दाखवायचा आहे, तुमच्या तुमच्या शिक्षकांना सुद्धा दाखवायचा आहे. आणि फक्त घराचा आणि शाळेचाच नाही तर कधी आपल्या गावाचा नकाशा काढून पहा, आपल्या मामाच्या गावाचा नकाशा काढून पहा. असं करता करता तुम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरायला जाल तिथलचे सुद्धा वेगवेगळे प्रकारचे नकाशे काढायला शिका. आणि अशा प्रकारची माहिती तुम्ही जे जमा कराल त्या माहितीचा उपयोग होईल तुम्हाला तुमच्या अभ्यासात नक्कीच होईल. चला तर मुलांनो, नमस्ते, धन्यवाद. तुम्हाला तुमच्या अभ्यासात नक्कीच होईल. चला तर मुलांनो, नमस्ते, धन्यवाद.